आमचं संपूर्ण मान्यवर वर्ग आपण पाहिलं तर खेळपट्टीच्या आतमध्ये दाखल झालाय. दोन्ही संघ, यजमान संघ, हे आयोजक आणि ही आंबवडे गावची सर्व ग्रामस्थ मंडळी आज मैदानाच्या आतमध्ये हे दृश्य आपण पाहतोय. अगदी कोणाचंही काम नाहीये नवी मुंबईच्या नगरीमध्ये आपल्या गावच्या नावाने दोन दिवसीय ही महास्पर्धा खेळवण्याचं. खरं तर ती करण्यासाठी अतोनात प्रयत्न करावे लागतात. अगदी महिना महिनाभर आधी प्लॅनिंग करावं लागतं. स्पर्धा जशी जवळ येईल तसं मात्र कधी कधी जेवायला देखील आपल्याला वेळ भेटत नाही आणि या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून इतकी चांगली स्पर्धा आपल्या भेटीला आज भराडी माता आंबावडे खुर्द संघ घेऊन आलाय. स्पर्धेचं नाव आहे भराडी माता चषक दोन हजार पंचवीसचं भव्य दिव्य पर्व पहिला आहे, परंतु दमदार सर्व आपल्याला पाहायला मिळते. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली परंपरा, तुतारी वादक देखील आपल्याला पाहायला मिळते या स्पर्धेच्या माध्यमातून. फोटो सेशन केलं जाते, कारण की वेळ येते वेळ निघूनही जाते, परंतु फोटो जसा तसा काळजामध्ये आणि फोनच्या गॅलरीमध्ये राहतो. ज्या ज्या वेळेस स्पर्धेची आठवण होईल त्या त्यावेळेस फोटो बघितल्यानंतर मन मात्र नक्कीच प्रसन्न होतं. फायनलच्या सामन्यासाठी दोन्हीशी दोन्ही कर्णधार आपण पुढे यायचं आहे. टॉस तिथे केला जाईल, त्यानंतर आपण मॅच लगेच खेळवणार आहोत. आपण पाहतोय संपूर्ण आंबवडे गावचे चिमुकले प्रेक्षक संपूर्ण या स्पर्धेचा आनंद घेत असताना आज मात्र त्यांनी स्वतःला या आनंदामध्ये झोकून दिलंय.
चला, टॉस झाला असेल तर लगेच आमच्यापर्यंत निर्णय कळवा आणि आपण मॅचला लगेच सुरुवात करणार आहोत. टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघ नाणेफेकी आपण जिंकलात नाही. टीम भराडी माता चव्हाणवाडी प्रतिष् आई भराडी माता प्रतिष्ठान चव्हाणवाडी संघ नाणेफेकी जिंकले आणि त्यांनी स्वीकारले क्षेत्ररक्षण. आमंत्रित केले प्रतिस्पर्धी संघाला फलंदाजीसाठी, म्हणजेच मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघाला करायचे फलंदाजी. चला टीम चव्हाणवाडी, दोन षटकांचा सामना आहे. आपण त्वरित क्षेत्ररक्षण सजवून घ्या. टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग, चला आपले फलंदाज पाठवा. सर्व मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे आणि या फायनलच्या मॅचचा आनंद आपण लुटायचा आहे. दोन षटकांचा सामना असेल याची दक्षता आपण घ्यायची आहे.
त्याचबरोबर आदरणीय संजय साहेब मोंडे यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून शुभागमन झाले. आई भराडी माता चषकामध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे, सुस्वागतम, मोस्ट welcome. चला दोन्ही संघांचा आपण एकच मिनिट, दोन्ही संघांचा बारावा खेळाडू जोपर्यंत इथे पोहोचत नाहीये तोपर्यंत सामन्याला सुरुवात होणार नाही, याची काळजी आपण घ्या. हेच दोन्ही संघांचा बारावा खेळाडू इथे पोहोचलाय. पंच आपण मॅच चालू करायची आहे. मेगा फायनलला होते सुरुवात. आई भराडी माता चषक दोन हजार पंचवीस ची मेगा फायनल. फायनलचा हा पहिलाच बॉल सूरज पवार साठी आडव्या बॅटने. स्ट्रोक तर चांगला आहे, भरपूर चांगला, परंतु धाव मिळेल एकच. सूरज पवार आणि सागर पवार ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. बॉलिंग ट्रॅक वरती पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्या वेगासाठी आणि वेगामुळे ओळखला जाणारा गोलंदाज धावखोरे हाताचा संदेश. हो, बॅटची वरची स्लाइस, बॉल जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, धाव मिळेल एक. चांगली गोलंदाजी करतोय संदेश. दोन चेंडूंवरती सूरजला इथे मात्र थोडस थांबवलंय, शांत ठेवलंय. हा पिच मध्ये आदळलेला हा बॉल आणि इथे काय घडतंय, महत्वाचा खेळाडू आणि त्याचा महत्वपूर्ण खेळ इथे पहिल्या षटकामध्ये मेगा फायनलच्या सामन्यामध्ये थांबवला जातोय. ही कॅच महत्वाची होती. ही कॅच पकडल्यानंतर मात्र मैदानाच्या आतमध्ये जल्लोष आपल्याला पाहायला मिळाला.
चला स्पीडली मॅच चालू ठेवायचे. Let him run the wicket. ओहो, खोलवर टप्प्याचा हा बॉल सटीक होता. दिशा दिली, बॅटचा फेस ओपन केला अगदी शेवटच्या क्षणाला. अक्की मानेने इथे दिशा देऊन सागरला संधी मिळवून दिली आहे. दोन षटकांचा सामना आहे. फायटिंग स्कोअर तुम्हाला इथे उभा करावा लागेल. बारा चेंडूंमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला पंचवीस प्लस धावांपर्यंत मजल मारावी लागेल. फायटिंग स्कोअर, कारण की मेगा फायनलची लढत आणि या मेगा फायनलच्या लढतीमध्ये फायटिंग स्कोअर असेल तर मॅचला मजा येईल, प्रेक्षकांना मजा येईल, यजमान संघाला मजा येईल, संपूर्ण आयोजक टीमला आणि व्यासपीठावरती उपस्थित मान्यवरांना येईल मजा. ये आया कहाणी में ट्विस्ट. चांगला स्ट्रोक, बॉल होईल फरार, मिळेल फक्त एकच धाव. फटका तर चांगला होता, खूप चांगला, परंतु गोशांकी क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल झाला. अगदी फाईनला चेंडू फाईन झाला, परंतु धावा जास्त मिळणार नाहीयेत. धाव मिळते एकच. चांगला फटका आपण पाहतोय स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक निलेश तैनात त्यांच्या माध्यमातून उचलून फेकी करेपर्यंत धाव पूर्ण झाली एक. षटकाची होते समाप्ती. अखेरीस धावा धावफलकावरती पाच, एक गडी बाद संघ मानादेवी स्पोर्ट्स आंब्रग. चला स्पीडली चालू ठेवा मॅच प्लीज. सागर पवार ज्यांनी शेवटच्या बॉलवरती एक धाव घेतली आणि संधी स्वतःकडे निर्माण करून घेतली. खोलवर टप्प्याचा बॉल यॉर्कर आपल्याला पाहायला मिळाला. क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र. एक धाव त्याच्यावरती आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. एक धाव थांबवू शकले नाही, एक धाव पूर्ण झाली. डावखोरे हाताचा फलंदाज, लेफ्ट हँड बॅट्समॅन आणि राईट हँड बॅट्समॅन ज्यावेळेस मैदानाच्या आतमध्ये हे बॅटर रंगताना आपल्याला पाहायला मिळतं त्यावेळेस क्षेत्ररक्षकांची धावा धाव पाहायला मिळते, परंतु इथे धावा धाव करायला लागेल, कारण की मेगा फायनलची लढत आहे. मेगा फायनलच्या लढतीमध्ये जर संघर्ष कमी पडला तर मात्र तीनशे पासष्ट दिवस पुन्हा आई भराडी माता चषकाची तुम्हाला वाट पाहावी लागेल आणि ती वाट पाहता पाहता मात्र तुमच्याकडून झालेली प्रत्येक चूक तुम्हाला सतवत राहील. बैठा स्ट्रोक मारलाय, चांगला स्ट्रोक क्लास इथे पाहायला मिळाला. ताकद थोडीशी कमी होती. क्षेत्ररक्षक अगदी वेगाने थ्रो करतोय, चांगली फेकी.
कोलटप्प्याचा बॉल दिशा दिली आहे. विकेटचं पतन होईल धावचीच्या स्वरूपामध्ये. अख्खी माने बाद. चला जास्त वेळ नकोय. पुढे येऊन सरसवलाय, फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये. विजयच्या माध्यमातून ही कॅच पकडली जाते. चांगली कॅच इथे संपन्न झाली आणि सागरचा खेळ देखील इथे थांबतोय. सागर मैदानाच्या बाहेर जाईल. अगदी स्वस्तामध्ये परतलाय सागर. पूर्णपणे विश्वास होता संघाला सागरवरती. सागरच्या चांगल्या खेळीची संघ आतुरतेने वाट पाहत होता, परंतु सागरला तितकी चांगली खेळी करता आलेली नाहीये. समाधान सॅम न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये चाललाय आणि हॅट्रिक बॉल असेल या स्पर्धेमधली पहिली विकेट हॅट्रिक होईल का गोलंदाज अंकुश यांच्या नावावरती. चार चेंडूचा खेळ झालाय, उर्वरित दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. हो, कमी गतीचा हा बॉल, विकेटचं पतन. लगातारचा हा तिसरा गडी बाद होतोय. चांगली गोलंदाजी, अंकुश यांची गती परिवर्तन केलं, स्पेस चेंज केला, टप्पा बदलला, लाईन आणि लेंथ बदलत असताना मात्र चांगल्या टप्प्यावरती चेंडू ट्रॅव्हल झाला आणि विकेटचं पतन झालं. यष्टीरक्षकाने बाकीचं काम बजावलं. वैभव पवार नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. शेवटचा बॉल आणि वैभवला षटकारासाठी पाठवलं. डेफिनेटलीच वैभवला सांगितलंय की तुझ्या ताकदीचा उपयोग इथे करायचा आहे तुला. या शेवटच्या बॉलवरती षटकार मारून मात्र गेम मध्ये ऑन ठेवायचंय स्वतःच्या टीमला.
अगदी बेन टोक सारखी बॅटिंग स्टाईल त्याची आपल्याला पाहायला मिळते. शेवटचा बॉल खोलवर टप्प्याचा, बॅटची स्लाइस घेतले चेंडूने, चेंडू जाईल इथे क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. शेवटचा बॉल, वैभवनी जागा सोडली, खेळाडू होईल इथे बाद. विकेटचं पतन शेवटच्या बॉलवरती, मिळाली एक धाव. आठ धावा धावफलकावरती आणि नऊ धावांचं टार्गेट इथे सेट झालंय. नऊ धावा बनवायच्या टीम भराडी माता प्रतिष्ठान चव्हाणवाडी या संघाला. चेंडू असेल तुमच्याकडे बारा आणि तुम्हाला बनवायचे आहेत नऊ. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य आदरणीय सुनील साहेब कोळेकर यांच्या ठिकाणी शुभागमन झाले. मोस्ट welcome आपलं आई भराडी माता चषकामध्ये सहर्ष असं स्वागत आहे, सुस्वागतम. चला लगेच क्षेत्ररक्षण सजवा.
दुसऱ्या डावाला होते सुरुवात अक्की माने. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर फटका फसलाय. ओहो, चुकी होते. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? समाधान तिथे चुकी करतोय. कॅच सोडले मित्रा की मॅच सोडले. महत्वपूर्ण खेळाडूची म्हणजे विजयची कॅच ड्रॉप होते. साधा सोपा झेल तिथे हातामधून खाली निसटला. तोपर्यंत दोन धावा अगदी वेगाने पूर्ण झाल्या. विजय साहेब देसाई आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. दिशाहीन गोलंदाजी, व्हाईट बॉलचा इशारा. एक्स्ट्रा पाच धावा धावफलकावरती आणि गरज आहे ती चार धावांची.
नऊला विन आहे ना, बरोबर ना? चार रन पाहिजे ना?
सहा धावांची गरज आहे. क्षमस्व असेल, सहा अजूनही बनवायचे आहेत. लोअर फुल टॉस पद्धतीचा हा बॉल कव्हरच्या डोक्यावरून एक्स्ट्रा कव्हरला सागर पवार तिथे प्रयत्न करतोय. चांगली फेकी, परंतु तोपर्यंत दोन धावा काही थांबवू शकले नाही. आत्ता धावफलकावरती पाच धावा जोडल्या जात आहेत. अगदी थोडासा लो स्कोरिंग मॅच राहिली. फायनलची, मेगा फायनलची ही लढत थोडीशी लो स्कोर राहिली. बॅटिंग लाईनअप तितकी चांगली नव्हती.
जशी बॅटिंग व्हायला हवी तशी बॅटिंग आंब्रग टीमची झाली नाही आणि भराडी माता प्रतिष्ठान चव्हाणवाडी संघ आता इथे मात्र चांगले प्रयत्न करतायत. दोन धावा पुन्हा एकदा पूर्ण आणि आता गरज आहे ती दोन धावेंची. दोन धावेपासून दोन धावेच्या विजयापासून लांब संघ. नऊ चेंडू, गरज दोन धावेंची. सरळ बॅटने हा फटका खेळलाय. क्षेत्ररक्षक वैभव चोपदार त्या ठिकाणी तैनात. धाव मिळणार नाही. या निर्धाव चेंडूची समाप्ती. आठ मध्ये दोन धावा बनवायच्या आहेत. फटका हवेमध्ये, सागर प्रयत्न करेल. सेकंड बाउन्सला गॅदर करेपर्यंत इथे दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत आणि मॅच इथे फिनिश होते. मॅच इथे संपतीये आणि फायनलच्या या सामन्यावरती विजयाची मोहर उमटवली संघ भराडी माता प्रतिष्ठान चव्हाणवाडी. या स्पर्धेमधला दादा संघ राहिलाय. या स्पर्धेमधला चॅम्पियन संघ, मेगा फायनलचा दादा संघ आणि स्वतःच्या नावाची छाप आता मात्र वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशन मध्ये सोडली आहे. आई भराडी माता प्रतिष्ठान चव्हाणवाडी संघाचा इथे मात्र अगदी फटाक्यांच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.